लाडकी बहीण योजना आणण्याचा तिन्ही पक्षांचा निर्णय होता असं कोकाटे म्हणाले. लाडकी बहीण योजनेमागे एका पक्षाचा निर्णय नाही असंही कोकाटेंनी म्हटलंय. लाडकी बहीण योजना सुरू राहणार, लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, मंत्री माणिकराव कोकाटेंनी हे आश्वासन दिले.
मोठे राजकीय नेते आणून या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका. सरकारचा निर्णय आहे. आमच्या लाडक्या बहिणी हा सरकारचा सामुदायिक निर्णय आहे. तिन्ही पक्षांचा सामुदायिक निर्णय, हा एकट्या पक्षाचा नाहीये. हा eknath Shinde साहेबांचा नाहीये, हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा नाहीये, हा अजितदादांचा पण नाहीये. हा सामुदायिक निर्णय आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना ही योजना चालू राहणार आहे, या बाबतीमध्ये काही शंका नाही.
मालेगाव अत्याचाराप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली गेली. मालेगावच्या डोंगराळी गावातील चिमुकलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणात ही नियुक्ती करण्यात आली आहे. चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी गेल्या काही दिवसांपासून आंदोलनं सुरू आहेत.
इतकं क्रूर जी घटना झालेली आहे, तर त्या ठिकाणी त्या आरोपीला फाशीची शिक्षा आणि ती पण तात्काळ झाली पाहिजे. आणि म्हणून फास्ट ट्रॅकवरती केस चालवणं ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब यांच्या माध्यमातून ही केस लढवली गेली पाहिजे. तशा प्रकारचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना तिसऱ्याच दिवशी त्या कुटुंबाचे सदस्य, तिथले ग्रामस्थ, मी स्वतः आम्ही प्रत्यक्ष भेटून आणि आपल्या सगळ्यांच्या भावना मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत ठेवलेल्या होत्या.
नांदेडच्या नायगाव तालुक्यात MIDC परिसरात बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळाला. बिबट्याच्या हल्ल्यात कामगारासह वन विभागाचा कर्मचारी जखमी झालाय. पिंजरे कॅमेरे लावून बिबट्यांचा वन विभागाकडून शोध सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तोतया IAS अधिकारी कल्पना भागवतच्या प्रियकराला दिल्लीतून अटक झाली. तोतया OSD अभिषेक चौधरी आणि कल्पनाचा प्रियकर दोघेही एकमेकांच्या संपर्कात होते. न्यायालयानं दोन आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावले. दिल्लीप्रमाणे अमरावतीत बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आली होती. धमकीच्या फोनमुळे अमरावती शहर पोलिसात खळबळ उडाली. अमरावती शहर पोलिसांनी एका आरोपीला इंदूरमधून ताब्यात घेतलंय. धमकीनंतर पोलीस हाय अलर्टवर असून शहरातील अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. तेलंगणाहून जळगावकडे जाणाऱ्या दाम्पत्याची कार विहिरीमध्ये सापडले. बुलढाण्याच्या वडनेर भोलजीजवळ बंद पडलेल्या विहिरीत ही कार सापडली. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं कार विहिरीतून बाहेर काढली. कारमध्ये दोघांचे मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाले. हा अपघात की घातपात याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. पद्मसिंह पाटील आणि नम्रता पाटील हे दाम्पत्य काल सायंकाळपासून बेपत्ता होते.
पालघरमध्ये किरकोळ वादातून तरुणीवर धारदार शस्त्रानं वार करण्याचा प्रयत्न झालाय. टवाळखोरांनी तरुणीला छेडण्याचा प्रयत्न सुद्धा केला. या प्रकरणी 4 जणांविरोधात कासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ॲट्रॉसिटीसह 9 कलमा अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून मुख्य आरोपी फरार असल्याची माहिती मिळते.
वीडियो काढलाय मी, वीडियो निकाला है तुम्हारा, अभी बताती हूँ तुम लोग को. वीडियो निकालो, चक्कू लेके भागा है ना, मारू देना. मेरे भाई को मार रहे हैं ना, अय्याज को मार रहे हैं.
नांदेडमधील प्रेमसंबंधातून तरुणाची हत्या करण्यात आली होती. प्रियकराच्या हत्येनंतर त्याच्या मृतदेहासोबतच लग्न करण्याचा धाडसी निर्णय प्रेयसीनं घेतला. प्रेयसीनं प्रियकराच्या पार्थिवाला हळद कुंकू लावून लग्न केलं. यावेळी वडील भाऊ हरले, मात्र माझा प्रियकर मरूनही जिंकला असा टाहो या प्रेयसीनं फोडला. खाली संधीसाधूपणा करू नये असं Raj Thackeray ंनी निशाणा साधलाय. उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधीसाधूपणा करू नये अशी नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीवरून Raj Thackeray ंनी फेसबुक पोस्ट केले. उगाच संघर्ष वाढवू नका, संघर्षाची भूमिका घेतल्यास मनसे जनतेसोबत राहील असा इशारा सुद्धा Raj Thackeray ंनी दिला.
नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडी विरोधात उद्धव ठाकरेंपाठोपाठ आता Raj Thackeray ही मैदानात उतरले. साधूंच्या नावाखाली जमीन सपाट करून उद्योगपतींच्या घशात घालण्याचा डाव असल्याचं म्हणत Raj Thackeray ंनी हल्लाबोल केलाय. पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठली झाडं तोडावी लागली नाहीत, मग आता कुंभमेळ्यासाठी झाडं का तोडावी लागत आहेत? सरकारकडे जर दुसरीकडे पाचपट झाडं विकायला जागा आहे तर मग तिकडे साधुग्राम तयार करा. सरकारने साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधी साधूपणा करू नये. काही कोटी झाडं लावण्याची घोषणा सरकारने काही वर्षांपूर्वी केली होती, जी झाडं कुठे दिसलीच नाहीत. साधूंच्या नावाने ती जमीन सपाट करून घ्यायची आणि मग नंतर पुढे लाडक्या उद्योगपतीला दान करायची. उद्योगपतींचे दलाल म्हणून काम करणं हेच सध्या सत्ताधारी मंत्री, आमदार, त्यांचे नातेवाईक आणि त्यांची वर्तुळं करताना दिसतायत. आता होणाऱ्या निवडणुकांनंतर देखील आमचा या वृक्षतोडीला विरोधच राहील. माझं सरकारला आवाहन आहे की उगाच संघर्ष वाढवू नका. लोकांचं काय म्हणणं आहे त्याचा कधीतरी आदर राखला जाईल असं पहा. सरकारने संघर्षाची भूमिका घेतली तर जनतेच्या बरोबर या लढ्यामध्ये मनसे आहेच आणि असेलच. Raj Thackeray, अध्यक्ष, मनसे.
कुंभमेळा 12 वर्षांनी येतोय, तो मध्ये मध्ये काही झाडं उगलेली आहेत, ती झाडं काढणं हे अपरिहार्य आहे, अपरिहार्य आहे आणि ही जागा साधुग्रामसाठीच रिझर्व्ह आहे. तिथे कोणाच्या घशात घालण्याचा प्रश्न येत नाही. उगाच विनाकारण राईचा पर्वत करण्याचा प्रयत्न कोणी करू नये. त्याबरोबर 3-4 जागा आम्ही शोधल्या, त्या ठिकाणी मी 15,000 झाडं लावतोय. म्हणजे 1000 झाडं जर आम्ही काढली तर तुम्हाला 15,000 झाडं आम्ही त्या ठिकाणी लावून देतोय, लावतो आहोत.